नमस्कार मंडळी, तुम्ही विचार कराल की हे काय आता हातात घेऊन. आता सध्या मी माझ्या बिल्डिंगच्या टेरेसवर आहे आणि या टोपामध्ये हे एक प्रकारचा एक नवीन घाट घातलेला आहे. हे साबू तांदूळ उकडून घेतलेले आहेत, ह्याच्या फेण्या काढण्याचा एक प्रयत्न माझ्याकडून होणार आहे. फिलहाल आम्ही तयारीला सुरुवात केलेली आहे, मटेरियल तयार करून घेतलेलं आहे. आता थोडं काम अर्धवट केलेलं आहे, आता पूर्ण करायचं आहे. बघा कशा छानपैकी आम्ही अशा ह्या फेण्या घातलेल्या आहेत. आणि आता फक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहीत आहे की हे घालताना काय वाटत नाही, असं व्यवस्थित आम्ही त्याचे गोल साचे तयार करून घेतले. पण हे जेव्हा सुकतील, जेव्हा ह्या व्यवस्थित सुकतील आणि त्यानंतर जेव्हा आम्ही त्या तळायला घेणार त्यावेळेला बघायचं आहे की ह्या खरोखरच्या पूर्ण झाल्यात का, हे सक्सेसफुल झालंय की नाही, त्याची टेस्ट त्या कुरकुरीत अशा फुलणार असतील तरच ते व्यवस्थित झालं, नाहीतर हे सगळं मुसळ केरात. धन्यवाद. आता जेव्हा आम्ही हा तळून काढू 2 दिवसानंतर, त्यावेळेला तुम्हाला मी सांगतो की हा माझा पहिला प्रयत्न कसा यशस्वी झाला ते. मानस साहेब जरा जवळून दाखवा आम्ही हे कसं बनवलं आहे. तर याच्यामध्ये आपण पहिल्यांदा साबू तांदूळ भिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेला बटाट्याचा किस आपण त्याच्यात टाकलाय. त्यासोबतच जिरं आणि लाल मिरचीची पावडर तिखटपणासाठी आणि मीठ याचं मिश्रण करून ते आटवून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही साबू तांदूळ घ्याल, जसं की मी आता पाव किलो घेतलेले होते साबू तांदूळ, मग त्याच्या डबल 2 भांडी पाणी आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे मिश्रण असं तयार होतं. हे घट्ट स्वरूपात घ्यायचं जेणेकरून ते एका जाग्यावरती असं टाकल्यानंतर ते स्थिर राहील. हां, आणि अशा ह्या आपल्याला फेण्या करायच्या. बघूया, चला नंतर आपण भेटू, तोपर्यंत चला नमस्कार, टाटा, बाय बाय. मंडळी, जो घाट आपण घातला होता तो यशस्वी झालेला आहे. माझ्या फेण्या चांगल्या झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत, बघू शकता. फक्त एक काळजी घ्यावी, फेण्या तळताना त्या जास्त तळू नयेत, त्याचा रंग बदलू नये, नाहीतर त्याची चव पण बिघडेल. त्या पांढऱ्याच ठेवाव्यात, पटकन तळून होतात 2 सेकंदामध्ये, लगेच त्या काढून घ्याव्यात. मी ह्या फेण्या काही प्रमाणात तळल्या, त्या बघितल्या तर त्या कुरकुरीत झाल्यात आणि खूप छान चविष्ट देखील झाल्यात. धन्यवाद, धन्यवाद.